हद्दीमध्ये या घटना घडत असतात. सदर ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य असतील, ग्रामस्थ असतील, या सर्वांनी वेळोवेळी शासन दरबारी पाठपुरावा केलेला आहे, पत्रव्यवहार केलेले आहे. परंतु निडर आणि बेडर जे शासन म्हणतो आपण ते ह्या बिबट्यांच्या बाबतीमध्ये दिसत आहे. खरं तर पिसाळलेलं कुत्रं चावल्याच्या नंतर तालुक्यामध्ये लस उपलब्ध होते, परंतु आज जुन्नर, आंबेगाव, खेड, मंचर, चाकण असेल ह्या गावांमध्ये जवळपास नाही म्हटलं तरी 250 ते 300 बिबट्यांचा वावर हा शेतकऱ्यांना जाणवतोय. दिवसा ढवळ्या बिबटे शेतकऱ्यांवरती हल्ले करतायत, परंतु सुस्तावलेल्या शासनाला त्याची जाग येत नाही आणि ती जाग आणण्यासाठी खरं तर शेतकऱ्यांनी आता रस्त्यावरती उतरण्याची वेळ आलेली आहे. हे होत असताना जी लस इथं उपलब्ध व्हायला पाहिजे इझिली, विना सायास, विना मोबदला ती लस इथं उपलब्ध होत नाही. त्या लस आणण्यासाठी डॉक्टरांना वायसेम असेल, इतर दवाखान्यांवरती अवलंबून राहावं लागतं आणि ती लस उपलब्ध होईपर्यंत ही छोटी छोट्या बाळांवरती जर असे हल्ले झाले तर ती बाळं दगावण्याचा जास्त शक्यता आहे. आणि त्या बाबतीत शासनाने ठोस निर्णय घेऊन ही लस इजी डॉक्टरांना कशी उपलब्ध होईल याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या विशिष्ट मर्यादेच्या पलीकडं ज्या बिबट्यांच्या माद्या आहेत त्या माद्यांची नसबंदी झाली पाहिजे आणि किंवा नरांची नसबंदी झाली पाहिजे.
किंवा नर.
आणि ती शासनाला जर करता येत नसेल तर सरळ शेतकऱ्यांना बिबट्यांना मारण्याचे लायसन्स शेतकऱ्यांना दिलं पाहिजे अशी शासनाकडे आमची मागणी आहे. कारण आता हे डोक्यावरून पाणी चाललेलं आहे, खूप झालेलं आहे. हां, अशा अनेक घटना वारंवार घडतात. आपल्या पाठीमागे माहिती आहे, आळे या ठिकाणी,
आत्ताची वडगाव कांदळीची एक
वडगाव कांदळीचे.
आळे या ठिकाणी भुजबळांच्या असंच लहान बाळावरती हल्ला झाला.
ताजी घटना.
आजोबाबरोबर बाळ खेळत असताना तिथून नेलेलं आहे. काल परवाची ताजी घटना आहे, होतकरू मुलगा गेला, सगळा परिवार आज पोरका झालेला आहे. म्हणजे घरच्या घरं बुडायचं काम आणि आजची ही ताजी घटना आहे. म्हणजे
प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार करून देखील प्रशासन फॉरेस्ट विभाग याकडे दुर्लक्ष करतंय. नेमकी या पुढची उपाययोजना काय असेल?
याचं कारण काय आहे की सरकारनी व्याघ्र बचाव झोन म्हणून आपला जो पश्चिम महाराष्ट्र आहे तो डिक्लेअर केलेला आहे. त्यामुळे फॉरेस्ट अधिकारी आज जरी बिबट्या पकडला तरी आज आपल्या गावात पकडला तर तो दुसऱ्या गावात नेऊन सोडतात.
दुसऱ्या गावात नेऊन सोडतात.
तर त्याच्यावरती त्यांनी काहीतरी एक नियोजन केलं पाहिजे की जे असे बिबटे आहेत की जे मनुष्यांवरती हमले करतात आहेत, तर त्यांचं कुठंतरी एक संवर्धन करण्याची जागा त्यांनी शोधली पाहिजे, कारण हे वारंवार त्यांच्याकडनं होण्याचे हल्ले चान्सेस राहतात. दुसरी गोष्ट, या हल्ल्यामध्ये झाल्यानंतर जे काही वॅक्सिनेशनची जरुरी आहे ही संबंधित प्रत्येक PSC आहे, त्या PSCला ॲटलिस्ट याची Availability पाहिजे
PSC.
अवेलेबिलिटी पाहिजे.
आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटकडनं याचे दर 3 महिन्याला ऑडिटही झाले पाहिजे की हे अवेलेबल आहेत का नाही आहेत.
आता जे व्हॅक्सिन आहेत,
कारण फक्त हल्ला झाला थांबला म्हणून पुढच्या गोष्टी टाळतात. समजा कधी परत जर हल्ला झाला, वर्षात एखादा जरी झाला तरी त्यासाठी त्याला औषधोपचाराला किंवा वॅक्सिन जे आहे हे त्वरित भेटलं पाहिजे. याच्यासाठी कधी कधी मोठ्या हॉस्पिटल्स आहेत पुण्यातले, YCM झालं, ससून झालं, अशा सरकारी दवाखान्यातच ते वॅक्सिन भेटतं. त्याची
परंतु हल्ले जास्त प्रमाणात ग्रामीण भागात होतात, वॅक्सिन पुण्यात त्या ठिकाणी असतात.
हां, तर हां, 150-200 किलोमीटरचा हा जो प्रवास आहे त्यात ट्रॅफिक या सर्व गोष्टींचे हे असते.
जाणं येण्याचं 150 किलोमीटर ते 100 किलोमीटर
जर वेळेत उपचार झाले तर ते वाचवणे शक्यच होते डॉक्टरांनाही, कारण त्याच्यामुळे जे होणारे इन्फेक्शन आहे रेबीजचे, हे एकदा जर झालं तर टाळणं खूप अवघड आहे, ते जीवाशी खेळण्यासारखं आहे.
अवघड आहे.
आणि संबंधित जसं आता बोललेत आमचे नाना, त्या पद्धतीने नसबंदी केले पाहिजेत. आता काही दिवसापूर्वी मंचरचे माजी सरपंच आहेत दत्ता गांजडे, त्यांनी पिंजऱ्यामध्ये बसून आंदोलन केलेलं आहे. म्हणजे या गोष्टींचे सरकार गांभीर्याने काही दखल घेत नाही आहे असं आहे.
दखल घेतली.
आणि हे कुठेही जरी गेलं तरी याचे उपचार करणं हे सामान्य शेतकऱ्याला परवडण्यासारखं नाही आहे. तर त्या संबंधित सुद्धा सरकारने किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटनी जी काय असेल ती मदत संबंधित पीडितांना केली पाहिजे.
आळेफाटा या ठिकाणी मुलाला दाखल केल्याबरोबर एक तासात मुलाचं संपूर्ण ट्रीटमेंट जी आहे सर्व डॉक्टरांनी एकत्रित येऊन केली. सर्वांनी आता मुलाची स्टेबिलिटी कशी आहे, म्हणजे आता पुढील नेमकी काय आहे,
ज्यावेळेस मुलगा संबंधित आवारी हॉस्पिटल किंवा युनिक केअर ते पेडियाट्रिक केअर हॉस्पिटल जे आहे तिथे आणले असतात, तो हेमोरोजिक शॉक म्हणजे रक्तस्राव जास्त झाल्यामुळे बाकीच्या अवयवांना रक्तपुरवठा कमी होत असल्यामुळे तो एक सुन्न अवस्थेत होता. संबंधित डॉक्टरांनी आधीच माहिती कळाल्यावरती सर्व टीम तयारीत राहिल्यावरती डॉक्टर आवारी असेल, डॉक्टर कसबे, डॉक्टर पावडे आणि डॉक्टर डेरे जे न्यूरोसर्जन आहेत यांनी त्वरित उपचार चालू केले. रक्ताच्या तपासण्या करून जे काही ब्लड ग्रुप आहे त्याप्रमाणे ज्या पीडित बाळाला रक्तपुरवठा भरणे किंवा रक्तातले जे बाकीचे घटक आहेत जेणेकरून रक्तस्राव थांबला पाहिजे अशा प्रकारचे जे रक्तघटक आहेत ते देणे, ते दिले.
रक्त भरलं त्याला.
वॅक्सिन, त्यानंतर अँटीबायोटिक अशा प्रकारे त्याला हे करून जे आता इजा झाल्यामुळे जे दुखापत झाल्यामुळं जे पेन किंवा दुखणं आहे हे जास्त असह्य असतं.
सध्याची परिस्थिती नेमकी कशी आहे?
सध्या बाळाला भुलीमध्ये ठेवलेलं आहे, का तर जे जास्त दुखापतीमुळे दुखणं पेन होऊ नये यासाठी. आणि पुढे जाऊन त्याचं जे वाघाच्या बाईटमुळे कवटीचं हाड जे मेंदूत गेलेलं आहे त्याचे पुढे जाऊन ऑपरेशन करायचं आहे. ते साधारण 2 सेंटीमीटर आतमध्ये गेलेलं आहे, तर ते काढून तिथली जे काय वाघाची लाळ वगैरे गेलेली असेल ती संबंधित सगळं जे काय घाण आहे ती साफ करून बंद करायची आहे ती कवटी. पुढे जाऊन 5 ते 6 दिवस त्याचे क्रिटिकल राहतील, अंडर ऑब्झर्वेशन ICUला त्याला ठेवायला लागेल आणि हायर अँटीबायोटिक्स किंवा संबंधित काही अजून फिट येऊ नये वगैरे असे जे काही औषधं आहेत हे त्याला चालू ठेवायला लागेल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.